C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
भारतीय जनता पक्षातर्फे नगराध्यक्ष पदाकरिता पंडितराव देशमुख व डॉक्टर संध्या कोठारी यांची नावे चर्चित होती. त्या दृष्टीने दोन्ही उमेदवारांनी तयारी देखील केली होती. मात्र ऐनवेळी पक्षश्रेष्ठींनी पंडितराव देशमुख यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ घातल्याने प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षाने त्यांच्या संदर्भात अप्रचार सुरू करून जनतेमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. या अप्रचाराचा C C N news द्वारा भांडाफोड करण्यात आला असून भारतीय जन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट विजय कोठारी यांनी याबाबत C C N न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतीत अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन नागरिकांना केले. पाहूया ॲडव्होकेट विजय कोठारी काय म्हणाले ते.
प्रमुख पक्ष असलेल्या विरोधात जो प्रमुख पक्ष आहे काँग्रेस, तो अपप्रचार करतोय की तुम्हाला उमेदवारी नाकारली. तुमची काय म, स्पष्ट भूमिका आहे, काय म्हणसाल सांगा.
मला उमेदवारी नाकारण्याचा या ठिकाणी प्रश्नच नव्हता. मी आणि पंडितराव देशमुख दोन्हीही पन्नास वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत. मी उमेदवारी घ्यायचा पण प्रश्न होता. मागच्या दहा वर्षापासून मी स्वतः पंडितरावजी देशमुख यांच्या मागे खंबीरपणे उभा आहे की पंडितराव सारखा मनुष्य या ठिकाणी नगरपालिकेचा अध्यक्ष होणे गरजेचं आहे, की ज्याला समाजातल्या खालच्या तळापर्यंत त्याची जाण आहे आणि विकासाची एक दृष्टी घेऊन पंडितराव देशमुख माझ्यासोबत कार्य काम करतात. मी त्यांचा खंदा पुरस्कृत खंदा समर्थक या ठिकाणी आहे व माझ्या उमेदवारी नाकारण्याचा या ठिकाणी काहीच प्रश्न नाही. ते आमच्या पक्षाची एक हे होती, चाल होती की कसं करून समोर आणायचं आणि पक्ष एक पंधरा कसा समोर आणायचा जेणेकरून पक्षाचा मध्ये काही दिसणार नाही. कृपया करून कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका आणि खंबीरपणे पंडितरावजी देशमुख त्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या मागे उभे राहा आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार आणि अध्यक्ष निवडून द्यावा हीच विनंती या ठिकाणी करतो.